स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शिवराणा गोशाळेमध्ये आज एक भक्तिभावानं भारलेला, सेवाभावी आणि सामाजिक जाणीव जागृत करणारा कार्यक्रम पार पडला. श्री गौरी शंकरजी भागीरथजी मोहता या परिवाराच्या वतीनं गौमातेसाठी छप्पन्न प्रकारचे भोग अर्पण करण्यात आले. यावेळी तुलादान हा पारंपरिक विधीही संपन्न झाला. कार्यक्रमाला शहरातील अनेक मान्यवर आणि गौभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजीतील शिवराणा गौशाळेत आजचा दिवस धार्मिक भक्तिभावानं आणि सेवाभावी कार्यानं उजळून निघाला. श्री गौरी शंकरजी भागीरथजी मोहता परिवारानं गौमातेसाठी विशेषरित्या छप्पन्न भोग अर्पण केले. या भोगांमध्ये ताज्या पालेभाज्या, हंगामी फळं, विविध प्रकारचे ड्रायफ्रूट्स, मिठाया, पशुखाद्य तसंच सुजी यांचा समावेश होता. या सर्व भोगांचं विधीपूर्वक पूजन करून गौमातेला अर्पण करण्यात आलं. या भक्तिपूर्ण कार्यक्रमात तुलादान हा पारंपरिक धार्मिक विधी मोठ्या श्रद्धेनं पार पडला. यावेळी तुळांमध्ये खाद्य, चारा, गूळ, फळे आणि इतर आवश्यक वस्तूंचं दान करण्यात आलं. दरम्यान श्री मोहता यांनी या कार्यक्रमाचा उद्देश केवळ गौसेवा नव्हे तर समाजामध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक मूल्यांची जपणूक करण्याचा होता असं सांगितलं. गौमातेच्या सेवेसाठी मोहता कुटुंबियांनी घेतलेली पुढाकाराची भूमिका कौतुकास्पद ठरली असून त्यांच्या या उपक्रमामुळे अनेक दानदात्यांना प्रेरणा मिळाल्याचं दिसून आलं. शिवराणा गौशाळेचं कार्य यामार्फत अधिक दृढ होत असून अशा उपक्रमांमुळे समाजामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कार्यक्रमाचा समारोप प्रसाद वितरणानं करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमात सेवाभाव, भक्तिभाव आणि सामाजिक ऐक्य यांचा सुंदर संगम सर्वांनी अनुभवला. या कार्यक्रमाला शहरातील अनेक गौभक्त, दानशूर व्यक्ती, शिवराणा संस्थेचे पदाधिकारी, सदस्य आणि मोहता कुटुंबीय उपस्थित होते.